नमस्कार, हांव आतां आसा तामोशे उगवेच्या पुलार, जे फ्लायओवर पुला ब्रीज आहा, ते ब्रीज स्टार्ट जाता उगयेच्यान बांदा वचपाक. पळय मोटरसायकलकार कशी कसरत करता. ते सगळे डामार उखलून गेल्लेले आसा, गाडी जम्प जाता हांगासर. इथे हे सगळे डांबर गेल्लेले आसा. रातचो कांयच अंदाज कळना टू व्हिलरवाल्यांक जावं फोर व्हिलरवाल्यांक. कशें कशें वयचें पडटा पळया. चुकोन एक्सिडेंट जालो जाल्यार हांगा कोणाचो जीव वचपाची शक्यता आसा किंवा मोठी दुखापत जावपाची शक्यता आसा. हे आसा तामोशे उगवेचे ओवरब्रीज फ्लायओवर, जे उगयाच्यान बांदा वचपाच्या रोडाक स्टार्टिंगूच जे दामार घातलेले PWD, ते दामार सगळे पावसान गेल्लेले आसा. आनी खडी पळया कशी राशीन भायर पडलेली आहा खडी, अशी रास जाल्ली आहा खडयेची. तरी हांव मागता PWD खात्या कडेन तेंच्यांनी बेगिनात बेगीन हेतूर डांबर घालून हो रोड लेवल करून दिवपाचो, जेणे करून कोणाक त्रास जावपाचो न्हू गाडयेकारांक. कोणाचो जीव वयच्या पयलीं रिपेरींग करपाची, हांगा डांबर घालून लेवल करून दिवपाचें. हांव प्रसाद गवंडी. हांव सद्या आसा तामोशे उगवे पुलार, जो रोड उगयेच्यान बांदा वचपाक गेला ते पळोवंक शकता तुमी. हे सगळे डांबर गेल्लेले आसा आनी टू व्हिलरवाल्यांक कसरत करची पडटा हांगासर, पळोवंक शकता तुमी. तर हांव मागता PWD खात्या कडेन किंवा एक सदर ग्रामपंचायती कडेन तेंच्यांनी पाठपुरावो करून PWD खात्याचो हांगा मातशें रिपेरींग करून घेवपाचें, जाता तितले बेगीन हांगा डांबरीकरण करून रोड लेवल करून घेवपाचो, जेणे करून गाडये जम्प जावचे न्हू आनी कोणाचो एक्सिडंट जावचो न्हू. मागता PWD खात्या कडेन बेगिनात बेगीन ह्या रोडाची रिपेरींग करची. धन्यवाद.